आशिया खंडातली सगळ्यात मोठी रेडिओ दुर्बीणच्या गावामध्ये आहे, तर तिलाच थेट विरोध कोल्हेंनी केलेला आहे आता. आणि रेल्वे नको आहे, रेल्वे हवी आहे, पण आम्हाला GMRT उचला. तुम्ही कसं पाहता याकडे? कारण तुमच्या काळात
मी तुम्हाला सांगतो, GMRTची रेल्वेसाठी काही अडचण नाही. GMRT आमचे रेल्वेचे अधिकारी, त्यांच्यावर माझी बैठक झाली, माझं बोलणं झालं. ज्या अधिकाऱ्यांना रेल्वेच्या समोर चर्चा करत असताना एवढं ठरलं आहे की जरा GMRTची अडचण असली 1-2 किलोमीटर आम्ही सरकवायला तयार आहे. 1-2 किलोमीटर सरकून हा रेल्वेचा प्रकल्प आम्हाला करता येईल. फक्त रेल्वे खात्यानं, रेल्वे बोर्डानं आम्हाला मंजुरी द्यावी, एवढीच MRIDLची मागणी आहे.
GMRT हटवण्याचा हट्ट का होता?
काय होतं, त्यांनी का असं म्हटलं याचा बुक नाही. त्याचा रेल्वेसाठी GMRT हटवायची गरज नाही. अहो, इतका मोठा प्रकल्प आहे, जगामध्ये हा एकमेव प्रकल्प असा आहे इतक्या मोठ्या प्रमाणात. मी त्या विषयात काम केलेलं आहे. मी 9 वर्ष रेल्वे संसदेमध्ये असताना सायन्स अँड टेक्नॉलॉजी ह्या विषयावर काम करतो. त्या अंडरच आमचे GMRT किंवा बाकीच्या लॅब्स येतात. हे महत्त्वाचा प्रकल्प आहे. त्यामुळं रेल्वेसाठी हा प्रकल्पच बंद करणं हा काय पर्याय नाही. रेल्वे आणि GMRT दोन्ही समांतर कसे राहतील हे बघायचं सोडून हे बंद करा आणि ते चालू करा. मग 10 वर्ष का नाही केलं? मग 6 वर्ष करायला होतं ना, नाही केलं. का नाही केलं? आणि आता तुम्हाला कुठं झालं? मला 15 वर्षापूर्वी जेव्हा मोबाईल रेंज येत नव्हती त्या परिसरामध्ये मी स्वतः मार्ग काढला. मी त्या स्टँडिंग कमिटीमध्ये असताना सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं, GMRTच्या लोकांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं मोबाईलच्या सगळ्या कंपन्यांना की तुमची फ्रिक्वेन्सी वेगळ्या पद्धतीनं ट्युनिंग करा, जी GMRTची अडचण येणार नाही. त्याप्रमाणे केलं ना, आज मोबाईल चालू आहेत. त्याचं कारण मी त्यावेळेला इनिशिएटिव्ह घेतला होता. मग यांनी तसं बघायला पाहिजे ना, 1 किलोमीटर अजून सरकवला तर त्रास होईल का, 1.5 किलोमीटर सरकवायचं का, 2 किलोमीटर सरकवायचं का? मुळात मी असताना याचं अलाइनमेंट नारायणगावच्या ह्या बाजूनं केलं होतं, ते नाही झालं, चेंज केलं आहे. पण ठीक आहे ना, बघू अजून हो. मुळात रेल्वे होत नाही याला कारण रेल्वे बोर्डानं त्याला मंजुरी द्यावी.
अपयश लपवण्यासाठी GMRTचं नाव मध्ये आले असं वाटतं.
दादा, ह्या प्रकरण
नाही, अपयशाचा विषय नाही, काय त्यात अपयश आहे?
दादा, मला याच्याशी रिलेटेड प्रश्न आहे.
मंत्री महोदयांनी पण संसदेत म्हटलंय की रेल्वे GMRTच्या अडथळ्यामुळे रेल्वे प्रकल्प रद्द असं सुद्धा म्हटलं होतं.
माझं चॅलेंज आहे रेल्वे मंत्रालयानं सुद्धा, उगाच काहीतरी खोटं नाटं सांगू नये. मग ज्या वेळेला तुम्ही 300-400 कोटी रुपये रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत वाटप केले जातात भूसंपादनाला, त्यावेळेला तुम्हाला GMRची अडचण वाटली नाही का? 300-400 कोटी रुपये तुम्ही रेल्वेचे, केंद्र सरकारचे आणि महाराष्ट्र सरकारचे दोघांचे मिळून 200-200 कोटी रुपये पाण्यात घालवले ना, मग ते का त्यावेळेला तुम्हाला अडचण येत नव्हती? DPR तयार करताना रेल्वेनं ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या होत्या.
असं नाही की तुम्ही GMRTमधूनच रेल्वेचा ट्रॅक काढला, असं काही नाही. थोडं बाजूला आहे, अजूनही बाजूला सरकू शकतो ना.
6 वर्षातलं अपयश लपवण्यासाठी हे सगळं होतंय का?
काय माहिती आहे त्यांचं, त्यांना माहिती आहे बाबा.